नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता सातवी प्रज्ञाशोध परीक्षा, विषय इंग्रजी. यामध्ये आपण युनिट फर्स्ट वोकॅब्युलरीमधील 1.6 आज आपण फ्रेजेस पाहणार आहोत. तर याचा स्वाध्याय पाहण्यापूर्वी पहिल्यांदा फ्रेज म्हणजे काय पहा. फ्रेज म्हणजे वाक्प्रचार. फ्रेज हा शब्दसमूहाचा असा गट असतो की त्यामुळे वाक्याचा अर्थ पूर्ण होण्यास मदत होते. पुढे काही फ्रेजेसची उदाहरणे दिली आहेत, त्यांचा अर्थ समजून घ्या. तर विद्यार्थी मित्रांनो, मराठीमध्ये आपण वाक्प्रचार आणि त्यांचे अर्थ पाहिलेले आहेत, तर इंग्रजीमध्ये सुद्धा असे काही वाक्प्रचार या ठिकाणी दिलेले आहेत. तर हे सर्व फ्रेजेस तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या आणि पाठ करा, म्हणजे परीक्षेला तुम्हाला याचा उपयोग होईल. यानंतर आपण या फ्रेजवरचे काही Sample Questions पाहूयात. प्रश्न पहिला पहा. Choose meaning of phrase "to take an oath". पर्याय आहेत to swear, to record, to catch आणि टू रीड. तर टू टेक अन ओथ याचा अर्थ काय होतो सांगा. टू स्वेअर म्हणजे शपथ घेणे. पुढचा प्रश्न पहा. Choose meaning of underlined phrase "I read that novel on and on". On and ऑनच्या खाली अंडरलाईन केलेलं आहे. स्लोली, क्विकली, अपॉन आणि होल. तर ऑन अँड ऑन म्हणजेच काय सांगा? क्विकली, लवकर, जलद गतीने. Identify meaning of phrase "to make a note of". पर्याय आहे to read, to remember, to record, to print. तर to make a note of याचा अर्थ काय होतो सांगा. To record. पुढचा प्रश्न. Choose meaning of underlined phrase "He is in the habit of calling names to everyone". पर्याय आहेत to praise, to tease, to teach आणि टू अब्यूज. तर आता कॉलिंग नेम्स याचा योग्य पर्याय काय येणार आहे सांगा. टू अब्यूज म्हणजेच काय? दुसऱ्याविषयी वाईट बोलणे. पाचवा प्रश्न पहा. The phrase "on the nail" means. पर्याय आहेत at once, twice, on hand, in head. On the nail याचा अर्थ काय होणार आहे? ॲट वन्स म्हणजे लगेच, on the spot. The phrase "in motion" means. पर्याय आहेत on the way, moving, stopping, none. तर इन मोशन म्हणजेच काय? चालू, म्हणजेच मुव्हिंग येणार आहे, पर्याय दुसरा. पुढचा प्रश्न. Choose meaning of underlined phrase "Our Prime Minister is a man of mark". Man of मार्कच्या खाली अंडरलाईन केलेला आहे, ही फ्रेज आहे. पर्याय आहेत rich person, poor person, famous person, angry person. तर मॅन ऑफ मार्क याचा योग्य पर्याय कोणता येणार आहे? Famous person.
Choose meaning of phrase mainstay. पर्याय आहे to live, to alive, good living, main support. तर मेन स्टे म्हणजेच काय सांगा? पाठिंबा देणे म्हणजेच main support. The phrase rich as a Jew means very wealthy, very poor, main person, none. तर रिच ॲज अ ज्यू याचा अर्थ काय होतो सांगा? Very wealthy. What is the meaning of phrase out of date? Latest, old fashioned, new, informal. तर आउट ऑफ डेट म्हणजेच काय? ओल्ड फॅशन्ड, पर्याय दुसरा.